यु कॅन, तुम्ही हे करू शकता. यामधील नियम क्रमांक तेरा आहे पगार. अधिकतर एकटीच उभी राहणारी व्यक्ती ही या भूतलावरील सर्वाधिक सामर्थ्यशाली व्यक्ती आहे, असं इमर्सन यांचं म्हणणं आहे. भलेही तुम्हाला कर्ज होवो, तुम्ही दुसऱ्याचं देणं लागत असाल तर इतरांच्या कठोर परिश्रमांनी आणि वर्षानुवर्षे बुद्धिकौशल्याने जे प्राप्त केलं आहे त्याचा तुम्ही आदर करू लागता. तसे तुम्ही एकटे नसता. तुम्ही स्वतःच्या सामर्थ्याबाबत डोळ्यावर कातडं घालून घेता. कर्जाचा तिरस्कार करा, कर्ज फेडा. एखाद्या मित्राला संपवण्याचा सर्वाधिक सोपा मार्ग कोणता, तर त्याच्याकडून पैसे उधार मागा. तो जर तुमचा सच्चा मित्र असेल तर नकार देईल. तुम्ही जर सच्चे असाल तर तुम्ही त्यातून धडा घ्याल आणि त्याचे आभार मानाल. आता नियम क्रमांक चौदा आहे वेगळे ठरा. जोवर एखादी व्यक्ती जबाबदारी स्वीकारत नाही तोवर ती वेगळी ठरत नाही. जबाबदारी स्वीकारण्यासाठी मेंदू आणि हृदय यांनी कार्य करणं गरजेचं असतं. दोन्ही गोष्टी एकत्र काम करू लागताच कल्पना निर्मिती होते, त्यातून निष्पत्ती दिसू लागते. त्यामुळे तुम्ही वेगळे ठरता. जे लोक उपयोगी ठरतात ते नेहमी वेगळे ठरतात. म्हणूनच वेगळं ठरायचं असेल, उठून दिसायचं असेल, तुमचं योग्य कौतुक व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्याकडून कोणती सर्वाधिक उपयुक्त सेवा देता येईल याचा विचार करा. त्यानंतर ती सेवा देण्यात स्वतःला गुंतवा. सर्वोत्तम प्रकारे आपलं काम पा पाडत असताना तुम्ही नगे नक्कीच वेगळे ठरता. गर्दीमध्ये वेगळे ठरा. क्रमांक पंधरा आहे का. एखादी गोष्ट करण्याआधी स्वतःला विचारा का. का हे उत्तर आधी न शोधता, कुठलंही निश्चित उद्दिष्ट समोर न ठेवता, कारण नसताना एखाद्या कृतीत डोकं घालून अत्यंत झपाट्याने ती केल्यामुळे या जगात अनेक गोष्टी गमावल्या जातात. एखादी गोष्ट करण्याआधी स्वतःला विचारा का. या काला तुम्हाला मार्ग दाखवू दे, तुमचं बल वाचवू दे. त्याच्या मौन प्रश्नांना तत्परतेने उत्तर तेवढं द्या. तुमच्यातल्या उर्मीचं ठोस कारण त्याला द्या. म्हणून एखादी गोष्ट करण्याआधी स्वतःला विचारा का. ही गोष्ट मी का करायला हवी, ही गोष्ट मी का नाकारायला हवी, हे स्वतःला विचारा. काच्या या चाळणीवर आपली कृती निश्चित करा. काची सवय लावल्यामुळे जो भरभरून आनंद तुम्हाला लाभू शकेल त्याचा विचार करा. हा का अतिशय वैयक्तिक करा. मी इतका वेळ का वाया घालवतो? जगण्याच्या संधीचं इतकं कमी कौतुक का करतो? मेंदूच्या क्षमतेचा अत्यंत अल्प भाग का वापरतो? अधिक मित्रमैत्रिणी का जोडू शकत नाही? ज्या घडतच नाहीत त्या गोष्टींची चिंता का करतो? प्रोत्साहन द्यायला हवं तेव्हा का रागवतो? का? एखादी गोष्ट करण्याआधी स्वतःला विचारा का. नियम क्रमांक सोळा, चेहरे.
व्यक्तीचे शिष्टाचार आणि वृत्ती कशी आहे हे जाणून घेण्यासाठी त्याच्या चेहऱ्याचा अभ्यास करा. तुतारीच्या स्वरभेदाप्रमाणे त्याचं चारित्र्य दुगोच्चर होईल. माणसाचा अभ्यास करणं हाच मानवजातीचा योग्य अभ्यास आहे असं पोप यांनी म्हटलं होतं. माणसाचा अभ्यास करण्यासाठी त्याच्या चेहऱ्याचा अभ्यास करायला हवा. आपण आपल्याच चेहऱ्याला सामोरं न जाण्याचा मूर्खपणा करू नये. तसं करताही येणार नाही. त्याऐवजी त्या चेहऱ्याला अधिक अधिक सहयोग देण्याचा प्रयत्न करा. तुमचा चेहरा तुमच्यापासून इतर कुणीही हिरावून घेत नसल्यामुळे तो तुमची सर्वात मोठी मालमत्ता आहे. म्हणूनच आज, आत्ता, ताबडतोब एक गोष्ट जाणून घ्या. दर दिवशी तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे आपल्या चेहऱ्याचा काहीतरी उपयोग करा. जबाबदारी. जबाबदारी ही अशी बाब आहे जिला प्रत्येकाने तोंड द्यायलाच हवं. त्यातून कोणाचीही सुटका नाही. पाळण्यातल्या बाळापासून तिची सुरुवात होते, ती कधीही संपत नाही. एखाद्या व्यक्तीचं जीवनकार्य संपलं तरी तिची जबाबदारी कधीही संपत नाही. प्रत्येक व्यक्ती महान बाबी करते. या बाबी छापलेल्या पानात वास्तव्य करतात. या जगात जोवर जीवन आहे तोवर त्या छापील पानांचा प्रभाव तसाच कायम राहतो. सर्वप्रथम स्वतःची जबाबदारी घ्या. वैयक्तिक जबाबदारी यातूनच व्यक्ती घडते. ती नसेल तर व्यक्ती नसेल. त्यामुळे सर्वप्रथम लक्षात घ्यायला हवं, तुम्ही जर दुर्बल असाल, स्वतःशीच खोटं वागत असाल, तुमचं स्वतःचं जीवन आणि यश याकरता आवश्यक असणाऱ्या गोष्टी करण्यासाठी चातरत असाल तर तुम्ही अपयशी ठरला आहात हे लक्षात घ्या. सर्वप्रथम स्वतःची जबाबदारी घ्या. आपल्या जबाबदारीची जाणीव करून घ्या. काही गोष्टी केवळ आणि केवळ आपल्यावरच अवलंबून असतात असा विश्वास असणारी कोणतीही व्यक्ती निरुपयोगी ठरू शकत नाही. हा छोटासा उपदेश तुम्ही जर वाचत असाल तर तो मनावर घ्या. मोठ्या गोष्टी निदान करून तरी पहा. घाबरू नका. तुमचं जे मूल्य आहे ते तुम्ही सिद्ध करू शकता हे स्वतःला पटवून द्या. आता आनंद हा यू कॅनचा अठरावा नियम आहे. आनंद म्हणजे काठोकाठ भरून वाहणारी उपयुक्तता. घराबाहेरच्या निसर्गाच्या मनसोक्त संगीताशी सूर जुळवून घेणं म्हणजे सुद्धा आनंद. निसर्गात कुठलाही न आनंद नाही. मदतीचा हात पुढे करा. आनंद ही सवय करा. आनंदी असणारे लोक यशस्वी असतात. हा आनंद केवळ पैशांच्या स्वरूपात नसून समाधानाच्या, पूर्ण केलेल्या उद्दिष्टांच्या आणि घेतलेल्या श्रमाच्या स्वरूपात असतो. जिंकण्यासाठी आनंदी व्हा. आनंदी होण्यासाठी काहीतरी महत्त्वाचं करा. मदतीचा हात पुढे करा. आनंद ही सवय करा. सर्वाधिक आनंदी वाटणारी काळजी झपाट्याने वाढते आहे. आनंदातून आरोग्य निर्मिती होते. आनंद नसेल तर मूलभूत क्षमतेसाठी नांगरणी होऊन आनंदाच्या पिकासाठी जमिनीची मशागत पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही आनंदी राहा. आनंद विकत घेऊ शकत नाही. सर्व वस्तूंमध्ये आनंद हा सर्वाधिक अमूल्य मानला गेला आहे. तरी तो मोफत मिळतो. तो सगळ्यांसाठी आहे. तो प्राप्त करण्यासाठी धैर्य दाखवण्याची मात्र गरज आहे. आनंद प्राप्त झाल्यावर तो स्वतःजवळ ठेवल्यावर इतरांनाही देऊ करा. यू कॅनमधील विसावा नियम आहे सेवा. सेवा करणं म्हणजे करण्यासाठी काहीतरी शोधणं आणि ते करणं. या काहीतरी उपयुक्त शेवटाला आपण पोहोचत असू तर हे काहीतरी म्हणजे काय याने काही फरक पडत नाही. आपल्या कामाचा सन्मान राखा. आजवर होऊन गेलेले महनीय स्त्री पुरुष हे कोणत्याही प्रकारे एखाद्या सेवकापेक्षा महनीय नव्हते. हे जग सेवकांचं जग आहे. तुम्ही सेवक आहात. तुम्ही ज्याची सेवा करता तोही सेवकच आहे. आपल्या कामाचा सन्मान राखा. एखादी व्यक्ती आपल्या संपूर्ण क्षमतेनिशी जी महनीय सेवा देते त्या सेवेच्या तुलनेत त्याची महनीयता ठरते. अशी सेवा देणं म्हणजे विकसित होणं. क्षमता असलेल्या लोकांचाच तेवढा विकास होतो. आज तुम्ही उत्तम जे करत असाल तर उद्या त्याहून चांगलं काम करा. सेवेला कुठलीही मर्यादा नाही. कल्पनाशक्ती. छोट्या छोट्या गोष्टींची जोपासना करा. याच छोट्या गोष्टी मग मोठ्या ठरतील. पुढे जाऊन त्या मोठ्या गोष्टी अमर गोष्टींमध्ये आपलं स्थान निर्माण करतील. शेवटी इतिहास म्हणजे कल्पनाशक्ती असणाऱ्या लोकांच्या यशोगाथा. कल्पनाशक्तीची जोपासना करा. भूत. भूतांमध्ये काही नसतं तरीही ती अस्तित्वात असतात. भूत म्हणजे भेदरलेल्या बावरलेल्या मनाच्या काल्पनिक काहीही नाही. अपयश भूत, कल्पना भूत, चूक भूत, संधी भूत, पश्चाताप भूत अशा लाखो नावांची त्यांना ओळखलं जातं. तुमच्या समोरच्यांना भूतांना सामोरं जा. तुमच्या भूतांसमोर थेट चालत जा. त्यांच्याशी हस्तोल्लंघन करा. त्यांच्या नजरेला नजर द्या. त्यांचं ऐकून घ्या. त्यानंतर त्यांना सणसणीत लाथ घालून बाहेर काढा. त्या भूतांकडून तुमचं कधीही काहीही भलं होणार नाही. तुमच्या समोरच्या भूतांना सामोरं जा. भूतं सतत कार्यरत असतात. डॉक्टर, वकील, व्यावसायिक यांची कार्यालय, तुमचं घर, रस्ता, अगदी प्रत्येक ठिकाणी ती असतातच. मात्र उजेडात ती अस्वस्थ होतात. अंधाऱ्या गल्ल्यांमध्ये त्यांचा जन्म होतो. ती फोफावतात आणि इतरांना गैरफायदा घेत जातात. म्हणूनच सतत प्रकाशलेल्या ठिकाणी राहणं, स्वतःचं मन खुलं ठेवणं, धैर्य सजग ठेवणं, चारित्र्य अभेद्य ठेवणं हीच तुमच्यासाठी गुरुकिल्ली आहे. तुमच्या समोरच्या भूतांना सामोरं जा. तुम्ही आज वृत्तपत्र वाचत असाल तेव्हा छापलेल्या दोन ओळींमध्ये भूतं असतील. ती सातत्याने तुमच्यापर्यंत येत तुमच्या डोक्यावर बसण्याचा प्रयत्न करत असतात. वेळ वाया घालवणाऱ्या व्यक्ती आणि आपल्या कामाला हात घालायला चाचरणाऱ्या व्यक्ती त्यांना फार आवडतात.
टवळक्या करत रिकामं बसून राहणाऱ्या व्यक्तींमधून ती स्वतःला प्रकट करतात. असं असूनही कृती करते, वेळेचा सुयोग्य वापर करणारे, अडथळ्यांना भेदून जाणारे, स्वतःला मार्ग घडवणारे समोर येताच ही भूतं पायात शेपूट घालून भेदरलेल्या कुत्र्यांसारखी पलायन करतात. या भूतांना घाबरू नका. पुढील नियम आहे आदर. स्वतःचा आदर करा म्हणजे लोकांनाही तुमचा आदर करणं भाग पडेल आणि तुम्हीही त्यांचा आदर करू लागाल. आदर गमावला तर जिंकण्याचं काहीही महत्त्व उरत नाही. आज पुढे होताना हा विचार करून पहा. हा विचार तुम्हाला सुदृढ ठेवू दे. हा विचार अदम्य ठेवू शकतो. हा विचार तुम्हाला सद्य स्थानावरून उचलून वरच्या स्थानी नेऊ दे. हा विचार तुमच्यातून नेत्याला घडवू दे. कारण आदर गमावला तर जिंकण्याचं काहीही महत्त्व उरत नाही. पुढील नियम क्रमांक बावीस आहे लिंकनचा मार्ग. एखादी व्यक्ती ज्या काही मोठ्या कृती करते त्याहीपेक्षा ती नेहमीच मोठी असते. कुठलीही व्यक्ती स्वतःच्या चारित्र्याहून मोठं असं काहीही करू शकणार नाही. लिंकन यांचं उदाहरण इथे आपण पाहू शकतो. मानवतेसाठी अब्राहम लिंकन हे नक्कीच राष्ट्राध्यक्ष लिंकन यांच्यापेक्षा अत्युत्तम आहेत. जशी वर्ष सरतात तसे त्यांचे अत्युत्तम गुण जगातल्या लोकांच्या आणि राष्ट्रांच्या आंतरिक कार्यात अधिकाधिक खोलवर पोहोचतात. लिंकनच्या मार्गाने काम करा. लिंकनना मार्गदर्शन करणारे कृती नियम हे सामान्य जाणीव आणि मानवतेचे नियम होते. ते ओबडधोबड होते. त्यांच्यावर कुठलीही जास्तीचा मुलामा किंवा थर चिटकवलेला नव्हता. लिंकन यांचा न्याय, अधिकार आणि निष्कर्ष या गोष्टी अत्यंत सामान्य विचारसरणी असणाऱ्या व्यक्तीलासुद्धा त्वरित लक्षात येत. लिंकन यांना मार्गदर्शन करणारे वागणुकीचे सामान्य नियम एकत्र आणणं, ते छापणं, त्यांच्या फ्रेम तयार करून प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नजरेसमोर राहतील अशा पद्धतीने भिंतीवर लटकवणं ही प्रत्येक व्यवसायासाठीची सर्वोत्तम गुंतवणूक असेल. लिंकनच्या मार्गाने व्यवसाय करा. पुढील नियम आहे प्रामाणिकपणा. प्रामाणिक असा. जी व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवत नाही तिच्यावर कुणीही विश्वास ठेवत नाही. समोरच्या व्यक्तीच्या नजरेत आत्मविश्वासाने थेट पहा, मग ती व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवेल. क्षमता आणि ज्ञान यांच्यातल्या उणीवेकडे अनेकदा डोळेझाक केली जाते, परंतु अप्रामाणिकपणाकडे तशी केली जात नाही. तुम्ही सरळसोट आणि प्रामाणिक आहात हे जगाला एकदाच समजवा, मग तुमचा व्यवसाय समाधानकारकरित्या सुरळीतपणे चालेल. प्रामाणिकपणाचं मोल पैशाहून अधिक असून चुंबकही केवळ लोहकण आकर्षित करत स्वतःभोवती गोळा करतं, त्याचप्रमाणे संधी, महान कार्य आणि इतर लोक यांना प्रामाणिक व्यक्ती आकर्षित करते. म्हणून प्रामाणिक असा, हार मानू नका, कधीच हार मानू नका. पुढील नियम आहे खणा.
यश वंशपरंपरेने प्राप्त होत नाही. ते मिळवण्यासाठी तुम्हाला खणावंच लागेल. ज्या ज्या स्त्री पुरुषांनी जे जे काही प्राप्त केलं त्यांना खणायचं कसं हे ठाऊक होतं. करणं या कृतीच्या बाराखडीचा तो आरंभ आहे. खणा, तुम्हाला काय हवं आहे ते, ते कुठं हवं आहे किंवा ते केव्हा हवं आहे या पलीकडे जात खणायचं कसं हे सर्वप्रथम तुम्हाला माहीत असायला हवं, अन्यथा ते तुम्हाला प्राप्त होणार नाही. म्हणून शेवटपर्यंत तुम्ही खणत राहा. पुढील नियम आहे एकाग्रता. एकाग्र व्हा. निश्चिलता, धैर्य आणि दृढ निश्चय यांच्या सोबतीने अशक्य ते शक्य करा. तुमच्यासमोर कुठलीही गोष्ट असली तरी एकाग्र व्हा. कृती आणि व्यवसाय यांचं चाक एक मध्यवर्ती बिंदूभोवती एकसंध गतीने फिरत राहतं. यशामध्ये चाकाचा परीघ, त्यातल्या तारा आणि केंद्रबिंदू दृढपणे काम करतात. माणसांमध्ये विचार, नियोजन आणि गती हेही तसेच दृढपणे काम करतात. एकाग्र व्हा. जे चिकाटी दाखवतात त्यांना फलनिष्पत्ती प्राप्त होतेच. जे आपल्या कामाला धरून राहतात त्यांच्याकडे संधी वाकडी वाट करून पोहोचते. कृतिशील व्यक्तीच्या टेबलकडे बॉसचं लक्ष वेधलं जाणार हे नक्की. म्हणून एकाग्र व्हा. काम करत असलेल्या कामातल्या सर्व बाबी एकत्र आणा. दिवसाचं नियोजन करा. एक गती निश्चित करा. प्रत्येक मिनिट आणि प्रत्येक कृती योग्यच ठरेल असं पहा. एकाग्र व्हा. पूर्णत्वाला आलेलं काम हे त्या दिवशीचं उद्दिष्ट असेल. आयुष्याच्या चोवीस तासाचं मूल्य असेल. म्हणून नेहमी एकाग्र राहायला शिका. पुढील नियम आहे शिका. निरीक्षक व्हा. कुठलीही नवी गोष्ट समोर आणण्यापूर्वी तिचं मूल्य जाणा, तिचा अर्थाचा अभ्यास करा. तिच्यातून प्राप्त होणारे सगळे धडे आत्मसात करा. शिका, शोधून काढा. निसर्ग, लोक, घटना या सर्वातून शिका. तुम्हाला जितका शक्य होईल तितका प्रत्येक दिवसाचा विचार वाचून काढा. त्यानंतर तुमच्या ज्ञानाचं उपयोजन करा. तुम्हाला जिथून आणि जे शिकता येईल ते सतत शिका. गूढांचं विश्लेषण करा. अडचणींवर प्रभुत्व मिळवा. शोधून काढा. या क्षणी इतिहासातला एक उतारा पाहूया. जॉन मिल्टन, तुम्ही लिहिलेलं काही मी अंध आहे. माझं वय पन्नासच्या पुढे आहे, तरीसुद्धा मी पॅराडाईज लॉस्ट हे माझं काव्य पूर्ण करत आहे. तुमची साक्ष, माझी सत्तरी उलटली असली तरी मी अद्याप शिकत आहे. जॉन केम्बल, तुमचं काय म्हणणं आहे? रंगभूमी सोडल्यापासून हॅम्लेट हे नाटक मी तीस वेळा लिहून काढलं आहे. आता कुठे मला माझी कलाकृती लक्षात यायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला डोळे आणि कान आहेत, बोलण्यासाठी तोंड आहे. शिका, शोधून काढा. तुमचं आजचं काम कदाचित निरुपयोगी दिसू शकेल. तुम्ही कदाचित निव्वळ कारकून असाल, मात्र तुम्ही शिकवण्यात अपयशी ठरलात तर कायम कारकूनच राहाल. प्रगतीचा मार्ग हा माणसाचा मार्ग आहे हे लक्षात घ्या आणि शिका, शोधून काढा.
यू कॅनमधील पुढील नियम आहे, विचार करा. एखादी व्यक्ती ज्या प्रमाणात विचार करते त्या प्रमाणात तिला मोबदला दिला जातो. तिची महत्त्वाकांक्षा पूर्ण होते, तिला यश प्राप्त होतं. विचार करा. कार्यकृती करणाऱ्या सर्व महनीय व्यक्ती या विचारवंत होत्या आणि आहेत. विचार करा. जी व्यक्ती विचार करते तिच्याकडून क्वचितच चुका किंवा गोंधळ होतो किंवा तिला क्वचितच अस्वस्थता ला जाणवते. विचार करा, मात्र निश्चित उद्देशासाठी विचार करा. आपल्या कल्पनाचं सुसूत्रीकरण करा. प्रत्येक दिवसाच्या, प्रत्येक तासाच्या, प्रत्येक मिनिटासाठी कृतीचं नियोजन करा. विचार करा. नेपोलियन विचारवंत होते. फ्रान्सवर आक्रीत कोसळलेलं असताना एक दिवस ते एका अडगळीच्या खोलीत सापडले. तिथे बसून ते पॅरिसच्या रस्त्यांचा अभ्यास करत होते. उद्यासाठी आपली कोणती चाल सर्वोत्तम असेल याचा विचार करत होते. सर्वचेच मौन जोडीदार व्हा. विचार करा. आपल्या बौद्धिक बलाची जबाबदारी घ्या. विचार करा. आपण दिलेले तीव्र लढे आणि अपयश, आपल्या कृतीचं फळ केवळ अतिकडक आणि वेदनादायक विचारानंतरच घडणाऱ्या कृतीतून शिका. विचार करा. तुम्ही करणार असलेल्या प्रत्येक कृतीचा विचार करण्याचा ठाम निश्चय करूनच आजच्या दिवसाची सुरुवात करा. लक्षात घ्या, जी व्यक्ती विचार करते तिला सर्वात जास्त आणि सर्वात उपयुक्त नि निष्पत्ती लाभते. सुज्ञ माणूस प्राप्त संधीपेक्षा अधिक संधी प्राप्त करेल.